नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण प्रकाश स्पेशल मका मळणी यंत्र याविषयी माहिती घेणार आहोत. शेतकऱ्यांना बराच असा प्रश्न पडलेला असतो की मळणी यंत्र घेताना कोणतं खरेदी करावं आणि का खरेदी करावं. तर आपण मार्केटमध्ये पाहत असाल तर प्रकाश कंपनीचे मळणी यंत्र बऱ्यापैकी मार्केटमध्ये जास्त सर्वत्र बघायला आपल्याला मिळतात. तर प्रकाशच्या मळणी यंत्राची किंमत सर्वापेक्षा जास्त असून पण सगळ्यात जास्त विकलं जाणारं मळणी यंत्र म्हणजेच प्रकाशचं आहे. तर प्रकाशचंच मळणी यंत्र खरेदी माग करण्यामागची कारणं बरीच आहेत. प्रकाश मशीनचा ड्रम साईज येतो तो हा चौसष्ट इंच बाय सत्तावीस इंचाचा येतो आणि मोठा राऊंड येत असल्यामुळं मशीन अगदी इझी चालतं. मशीन आपण हे पस्तीस एच पीचं मशीन असून पण पंचवीस एच पी ट्रॅक्टरला चालण्याचं कारण काय, तर ह्या मशीनला जे पेअर पार्ट वापरलेले आहेत, बेरिंग वापरलेले आहेत, फ्लायव्हील वापरलेलं आहे, हे अगदी सर्वात हेवी आणि उच्च क्वालिटीचं वापरलेलं असल्यामुळे अगदी मशीन इझी चालतं आणि ट्रॅक्टरवर लोड येत नाही. तर शेतकरी मित्र, आपण गेली दहा वर्ष प्रकाश स्पेशल मका मळणी यंत्रात काम करत आहोत. अनेक शेतकरी, असंख्य असे शेतकरी समाधानी ग्राहक आमच्याशी जोडलेले आहेत. आज बरेच शेतकरी सांगतात की आम्ही दहा दहा वर्ष मशीन वापरत आहे, दहा वर्षात कसलाही मेंटेनन्स नसलेलं मशीन आहे. आज तुम्ही दहा वर्षापूर्वी जरी मशीन बघितलं तर याला कुठं ड्रमला वेल्डिंग मारलेली दिसणार नाही, पत्रा फाटलेला दिसणार नाही, चिरलेला दिसणार नाही, कारण अगदी उच्च क्वालिटीचं मटेरियल वापरलेला, I S I नामांकित पत्रा वापरलेला आहे आणि तो हार्डिंग पत्रा असल्यामुळं अगदी लवकर न खराब होणारा असा उच्च क्वालिटीचा आणि चांगल्या ग्रेडचा पत्रा दिल्यामुळं मशीनला मेंटेनन्स अजिबात येत नाही. यासोबतच हे मशीन पंचवीस एच पीच्या पुढील सर्व ट्रॅक्टरला चालते. आपल्या मशीनला चार टन अबावचा टेस्ट रिपोर्ट असल्यामुळे पन्नास टक्के साधारणतः एक ते सव्वा लाखापर्यंतची सबसिडी आरामात मिळते. अनुदानास पात्र मशीन आहे. तरी आपण एक वेळ आपल्या Sagar Agro mall किंवा आमच्या इतर ब्रँचला भेट द्या व याविषयी अधिक माहिती जाणून घेऊ शकता. धन्यवाद.